शेतकरी बांधवांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केट कांदा लाईव्ह लिलाव आणि आवक आढावा 18 जानेवारी 2026. आवक आढावा थोडक्यात पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये नवीन कांद्याच्या आवकेचा जर आढावा घेतला तर कांद्याची आवक मोठ्या प्रमाणातच पाहायला मिळत आहे. चला तर आजचे कांद्याचे लिलाव पाहूया. कांदा लिलाव प्रति 10 किलो याप्रमाणे होतात, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. लिलाव पाहण्याआधी शेतकरी मित्रांनो, तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी
30, 35, 40 रुपये,
45, 50,
बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल.
45, 50 रुपये, 51, 52,
51,
त्यांनाही कृषी
55 रुपये,
60,
उत्पन्न
60 रुपये, 60 रुपये.
डबल ए.
बाजार समिती मंचर मार्केटचे बाजारभाव घरबसल्या समजले जातील. मंगळवार, गुरुवार आणि रविवार या 3 दिवशी कांद्याचे लिलाव होतात, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. चला तर बाजारभाव पाहूया.
हा 100 रुपये, 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये, 40 रुपये, 41, 42, 45 रुपये, 50 रुपये, 150, 30, 40, 50, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70, 75, 80 रुपये, 85, 90 रुपये, 91, 92, 95 रुपये, 100 रुपये, 100 रुपये.
1, 2, 21, 22, 31, 32, 40, 41, 50, डबल आर, 61, 72, 85, 90, 91, 100, 60, 70, 80, 1, 2, 11, 12, 21, 22, 31, 40, 50, डबल आर, 60, 70, 80, 1, 2, 11, 12, 21, 22, 31, 32, 40, 41, 42,
70, 80, 90, 100 रुपये, 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये. याला 70, 80, 90, 100 रुपये, 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये, 40 रुपये, 41, 42, 45 रुपये. याला 151 रुपये, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70, 75, 80 रुपये.
52, 61, 70, 75, 80, डबल बी, 100, 1, 21, 21, 40, 41, 42, डबल आर, 20, 60, 70, 80, 1, 2, 11, 12, 20, 21, 22, 30, 31, 32, डबल आर,
त्याला 100 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये, 40 रुपये, 41, 42, 45 रुपये. त्याला 70, 80, 90, 100 रुपये, 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15 रुपये, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये.
ती 60, 70, 80.
60 70 80 90 100 रुपये. 1 2 5 10 रुपये.
1, 2, 11, 12, 21, 22, 31, 32, 40.
11 12 15 20 रुपये. 21 22 25 30 रुपये. 31 32 35 रुपये. 40 रुपये.
याची मार्का.
140 रुपये.
ही 50, 60, 70 रुपये.
50 60 70 80 रुपये.
81,
81 82 85 90 रुपये. 91 92 95 रुपये.
91, 92, 100,
100 रुपये. 1 2 3 4 5 रुपये.
7, 8, 11, 12.
7 8 9 10 रुपये. 11 12 15 20 रुपये.
केटी मार्क का?
पलीकडली घे. हा 100 रुपये. 1 2 5 10 रुपये.
1, 2, 11, 12, 21, 22, 31, 32, 40 के मार्क का.
11 12 15 20 रुपये. 21 22 25 30 रुपये. 31 32 35 रुपये. 40 रुपये. 40 रुपये.
ही 100 रुपये.
हा 100 रुपये. 5 10 15 20 रुपये.
1, 2, 21, 22, 31, 32, 38, 40, 41, 42, अर्ध जे मार्का कर.
21 22 25 30 रुपये. 31 32 35 रुपये. 38 40 रुपये. 41 42 45 रुपये.
ही 100 रुपये.
चला 100 रुपये.
1,
5 10 15 20 रुपये. 21 22 25 30 रुपये.
31,
31 32 35 40 रुपये.
पिशवी कापरे अजून
पिशी फोड रे. मारा आडवी.
140 रुपये.
140 रुपये. 41 42 45 रुपये.
41, 50, 51, 60 रुपये.
50 रुपये. 51 52 55 रुपये. <clears throat> 60 रुपये. 60 रुपये.
सुपर का नाही. ही 60, 70, 80 रुपये.
चला 70 80 90 100 रुपये.
1, 11, 12, 21, 22, 31, 32, 40, 41, 50 के मार्का.
1 2 5 10 रुपये. 11 12 15 20 रुपये. 21 22 25 30 रुपये. 31 32 35 रुपये. 40 रुपये. 41 42 45 रुपये. 50 रुपये. 50 रुपये. चला 100 रुपये. 1 2 5 10 रुपये.
1, 2, 11, 12,
11 12 15 20 रुपये. 21 22 25 30 रुपये. 31 32 35 रुपये.
31, 32, 40, 41, डबल डी कर.
40 रुपये. 41 42 45 रुपये. हा 70 75 80 90 रुपये. 91 92 95 100 रुपये.
91, 92, 1,
1 2 3 4 5 रुपये. 7 8 9 10 रुपये.
7, 8, 11, 12, 20 रुपये.
11 12 15 रुपये. 20 रुपये.
30.
120.
ही 100 रुपये.
चला 100, 125, 30 रुपये, 31, 32, 35, 40 रुपये, 41, 42, 45, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये.
31, 41, 42, 51, 60, 61, डबल बी. ही 100 रुपये.
चला 100 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35, 40 रुपये, 45, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये.
31, 32, 45, 50, 51, 52, 60, 61, सुपर.
हा 100 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35, 40 रुपये, 45, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये.
5, 10, 21, 31, 32, 45, 50, 51, 60, 61, सुपर. ही 70, 80, 90, 100.
70, 80, 90, 100 रुपये, 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये, 40, 50 रुपये.
1, 2, 11, 12, 21, 22, 31, 32, 40, 50. एच मार्क
70, 75, 80, 90, 100 रुपये, 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 35, 40 रुपये, 45, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70 रुपये, 71, 72, 75 रुपये.
1, 11, 12, 21, 22, 35, 40, 45, 50, 51, 60 डबल बी कर 52, 61, 70, 71, 72, डबल बी. किधर है गाड़ी तुम्हारी? हाँ ठीक है, तो नीलाम चालू है, 4 बजे मंडी, 5 बजे मंडी में है ना. हाँ, मेरे को नंबर मैसेज करिए, नीलाम चालू है, नंबर मैसेज करिए. अरे ठीक है ना, मैं बोला ना नंबर मैसेज करिए, नीलाम चालू.
70, 80, 90, 100 रुपये, 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये, 40 रुपये, 41, 42.
1, 30 21, 40. नीचे हाँ नहीं, नीचे नीचे 145 रुपये. एक मार्क
145.
ही 100 रुपये.
100 रुपये, 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये, 30 रुपये, 31, 32, 35, 40 रुपये, 41, 42, 45 रुपये, 50 रुपये, 50 रुपये.
1, 2, 30 रुपये, 41, 42, 50, डबल बी. मागचे मागचे मागचे.
ही 100 रुपये.
या 100 रुपये, 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35, 40 रुपये, 45, 50 रुपये.
31, 32, 45, 50. डबल डी कर.
फोटो अजून.
हलकी का.
अरे 100 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35, 40 रुपये, 45, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये.
1, 21, 31, 32, 45, 50, 51, 60, 61, डबल बी कर.
100, 125, 30 रुपये, 31, 32, 35, 40 रुपये, 45, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये.
45, 50, 61, 62, डबल बी कर. 100,
100 रुपये, 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये, 40 रुपये, 41, 42, 45 रुपये, 50 रुपये.
11, 31, 32, 40, 41, 50. जे मार्क कर. 110, 15, 20,
110, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35, 40 रुपये, 45, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये.
21, 45, 50, 51, सुपर.
रुपये, 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये, 40, 50 रुपये.
21, 22, 40, 50, सुपर कर.
हा 100 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35, 40 रुपये, 45, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये, 51 रुपये.
45, 50, 51, 52, डबल बी कर.